Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
माढा तालुक्यातील केवड, उंदरगाव, वाकाव या पूरग्रस्त भागातील ग्रामस्थ व शेतकऱ्यांना दिवाळी किट व भाऊबीज भेट वाटप करताना पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी स्पष्ट केले की सरकार पूरग्रस्तांचे संसार पुन्हा उभे करण्यासाठी कटिबद्ध असून नियमांच्या चौकटीत अडकून न राहता मदत पोहोचवली जाईल. दिवाळीसाठी परिपूर्ण किट तयार करण्यात आले असून यात आवश्यक वस्तूंचा समावेश आहे. यामध्ये साडी, पॅन्ट, शर्ट व किटचेही वाटप करण्यात आले. घरकुलासाठी जागा व वाळू उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न सुरू असून द्राक्षबागांचे पंचनामेही करण्यात येणार आहेत. राज्य शासनाकडून घरांसाठी 1,20,000 तर प्रधानमंत्री घरकुल योजनेतून 2.5 लाख देण्याचा प्रयत्न आहे. रस्ते, पूल दुरुस्ती, विद्युत पंपांची पुनर्बांधणी, वीज बिल असणाऱ्या शेतकऱ्यांना मदत, जमीन वाहून गेलेल्या शेतकऱ्यांचे पुनर्वसन करण्यासाठीही मुख्यमंत्र्यांशी चर्चा होणार असल्याचे त्यांनी सांगितले. आमदार अभिजित पाटील यांनी प्राथमिक मदत दिल्याचे सांगत जमीन गमावलेल्या शेतकऱ्यांना नवीन जमीन देण्याची गरज व्यक्त केली. प्राध्यापक शिवाजीराव सावंत यांनी शासनाने दिलेल्या प्राथमिक मदतीबाबत समाधान व्यक्त करत अधिक मदतीची अपेक्षा व्यक्त केली. कार्यक्रमास पालकमंत्री गोरे, आमदार पाटील, प्राध्यापक सावंत, अध्यक्ष शिंदे, दादासाहेब साठे, नगराध्यक्ष मिनल साठे, पृथ्वीराज सावंत, सरपंच ऋतुराज सावंत, सरपंच कुसुम पाटील, प्रांताधिकारी जयश्री आव्हाड, तहसीलदार संजय भोसले, गटविकास अधिकारी महेश सुळे, चेतन सिंग केदार, मुन्ना साठे व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.